या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शिवराज्याभिषेक दिनानिमित्त मराठा महासंघाच्या वतीनं कोल्हापूर शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीची भव्यता अनुभवत मार्गावर दुतर्फा नागरिकांची गर्दी झाली होती. मोबाईलच्या कॅमेऱ्यात मिरवणूक टिपत अनेक जण सेल्फीही घेत होते. संपूर्ण मार्गावर छत्रपती शिवरायांचा जयघोष सुरू होता.
मंगळवार पेठेतील मराठा महासंघाच्या कार्यालयापासून मिरवणुकीला प्रारंभ झाला. आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झाले. महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी स्वागत केलं. धनगरी ढोल आणि लेझिम हलगीच्या कडकडाटावर भिरभिरणारी लाठी आणि सळसळणारी तलवार, गजराजावर विराजमान युगपुरुष शिवराय, सोबतच बाल शिवाजी, जिजाऊ आणि घोडेस्वार मावळे आणि शिवरायांचा अखंड जयघोष अशा ऐतिहासिक वातावरणात शहरात शिवकाळ अवतरल्याचा पाहावयास मिळालं. मिरवणुकीतील छत्रपतींच्या इतिहासासोबतच ताराराणींचा पराक्रम, शाहूकाळातील निर्णय, सध्याचा ज्वलंत सीमा प्रश्न, प्रलंबित प्रश्न, प्रदूषण अशा विषयांवरील समाज प्रबोधनात्मक लक्षवेधी फलक सर्वांचंच लक्ष वेधून घेत होते. यावेळी इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत, वकील धनंजय पठाडे, अशोक भंडारे, काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, शिवसेनेचे किशोर घाटगे, मल्हार सेनेचे बबन रानगे उपस्थित होते. मिरवणूक मिरजकर तिकटी मार्गे बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी, महापालिका मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली. मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील, प्रकाश पाटील, संजय पवार वाईकर आदी उपस्थित होते.